नमस्कार मंडळी, राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी भेटणार अशा प्रकारच्या कमेंट्स आता महिला भगिनीकडून येताना आपल्याला दिसत आहेत. जर आपल्याला माहीत असेल की सरकारने आता ekyc करायची सुरुवात केलेली आहे किंवा त्याची सुरुवात ही पंधरा दिवसापूर्वी झालेली आहे आणि ekyc करण्यासाठी आपल्याला दोन महिन्याचा कालावधी सरकारने दिलेला आहे. तर आता हा दोन महिन्याचा कालावधी काय असणार आहे, सप्टेंबरचा पूर्ण सप्टेंबर पंधरापासून ही ekyc प्रक्रिया सुरू झाली असल्यामुळे सप्टेंबर ते ऑक्टोबर, ऑक्टोबर ते नोव्हेंबर अशी ही प्रक्रिया असणार आहे. परंतु आता आतापर्यंत आपण बघितलं असेल की ekyc ही दोन महिन्याचा कालावधी असल्यामुळे सप्टेंबर आणि ऑक्टोबर ह्या दोन महिन्याचे हप्ते लाडक्या बहिणींना सरकारतर्फे देण्यात येतील असं आम्हाला वाटते. कारण आता बघितलं असेल की येणारी दिवाळी ही पंधरा दिवसावर राहिलेली असून सरकार भाऊबीजचं गिफ्ट म्हणून दिवाळीचा दोन हजारचा हप्ता येणाऱ्या आठ ते दहा तारखेच्या दरम्यान इश्यू करणार आहे. आता गेल्या काही दिवसापासून असं बघत असाल की जो लाडक्या बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो नेहमीच उशिरा होत आलेला आहे. जसं आपण आता ऑगस्टचा जर हप्ता बघितला तो लास्ट महिन्याच्या आपल्याला आठ ते दहा तारखेच्या दरम्यान भेटला होता. तसाच ह्या सप्टेंबर महिन्याचा हप्तासुद्धा तुम्ही ekyc केली असेल किंवा नसेल तरीसुद्धा तुम्हाला आठ ते दहा तारखेच्या दरम्यान किंवा दिवाळीच्या तोंडावर सरकार देणार याची गॅरंटी आहे. कारण आपण मागल्या वर्षीसुद्धा बघितलं असेल की भाऊबीजेचा हप्ता सरकारने दिवाळीच्या तोंडावर दिलाच होता. आता इथं के वाय सीसाठी तर दोन महिन्याचा कालावधी लाडक्या बहिणींना दोन महिन्याचा कालावधी दिले असल्यामुळे हा हप्ता आपल्याला दिला जाईल याची गॅरंटी आम्हाला वाटते. त्यामुळे आपण ekyc केली असेल किंवा नसेल, आता काय होतं, ekyc करत असताना भरपूर भरपूर अशा अडचणी येत आहेत. एक तर सर्वात पहिली अडचण की वेबसाईट ओपन होत नाही. ग्रामीण भागातल्या महिला असल्यामुळे त्यांच्याकडे पुरेसं नेटवर्क नसते, मग त्यांना त्या अडचणींचा सामना करत असताना आता त्यांचा पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी निघूनच गेलेला आहे. तरी आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना असं सांगत असतो की कृपा करून तुम्ही ekyc करायच्या पाठीमागं भर भरपूर म्हणजे घाई करून लागू नका. एक महिना जाऊ दे, त्यानंतर तुम्ही लास्टच्या एका महिन्यात तुम्ही ekyc करू शकता, जेणेकरून वेबसाईटवर जो येणारा लोड आहे तो कमी होईल. बऱ्याच महिलांची त्यावेळी ekyc झाली असेल. त्याचबरोबर ekyc करताना जसं तुम्हाला सांगितले, तुमचा ओ टी पी, तुमचे आधार कार्ड अनोळखी व्यक्तीच्या हातात देऊ नका, जेणेकरून तुमच्या अकाउंटमधील जो पैसा आहे किंवा अकाउंटमध्ये तुमच्या क-, हे अकाउंटमधला बॅलन्स जो आहे तुमचा किंवा अकाउंटसोबत तुमचा फ्रॉड होऊ शकतो. त्यामुळे ह्या एकदम फायनान्शियल रिलेटेड गोष्टी असल्यामुळे आपण काळजी घ्यायची आहे आणि त्यानुसारच ekyc करत असताना योग्य पद्धतीनं काळजी घेऊन आपल्या व्यक्तीसोबत जाऊन व्यवस्थित ekyc करायची आहे, तरच आपल्याला ही ekyc प्रक्रिया पूर्ण होणार आहे आणि आपलं अकाउंट जे आहे ते सेफ राहणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण के वाय सीसाठी घाई करू नका. पहिले पंधरा दिवस महिनाभर जाऊ दे, त्यानंतर आपण येणाऱ्या दहा बारा तारखेपासून के वाय सीची प्रक्रिया करू शकता, जेणेकरून आपल्याला ओ टी पी आणि सरकारतर्फे जसे की काही महिलांचे वडील पती जवळ नसतात, विधवा असतात किंवा काही मुलींचे वडील वारलेले असतात, अशा कंडिशनमध्ये कोणता आधार कार्डचा नंबर वापरायचा याचीसुद्धा त्यांना प्रॉब्लेम आता आपल्याला दिसून येत आहे. त्या संदर्भात सरकारकडून सुद्धा स्पष्टपणा येईल आणि त्यानुसारच आपण ही संपूर्ण प्रक्रिया करायची आहे, जेणेकरून वेबसाईट पण व्यवस्थित होईल, ओ टी पी येईल आणि व्यवस्थित ekyc कर प्रक्रिया होईल. आता उगाच त्यासाठी वेळ खर्च करू नका. तर आताचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा की ekyc झाल्यानंतरच सप्टेंबरचा हप्ता येणार का, तर नाही. ekyc हो अगर ना हो, आपण लाडक्या बहिणीची लाभार्थी असाल तर आपल्याला नक्कीच दिवाळीच्या अगोदर जो सप्टेंबरचा हप्ता तोही भेटेल आणि ऑक्टोबरचा हप्तासुद्धा सरकार देईल असं आम्हाला वाटतंय. बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अजून काही आपले प्रश्न आणि शंका असतील तर जरूर आम्हाला कमेंट करून कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.